हृदयात प्रीत बहरली. प्रवास प्रीतीचा. सॉरी सर, पण माझे हजबंड खाली वाट बघत आहे. मला जायला हवं. जान्हवी दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. पंडितने वैतागून तिच्याकडे पाहिलं. नेक्स्ट टाइम तुमच्या हजबंडला सांगून ठेवा, हे ऑफिस आहे. जेव्हा काम संपेल तेव्हाच तुम्ही इथून फ्री व्हाल. यावेळी सोडतोय. नेक्स्ट टाइम तुमच्या हजबंडला वाट बघायला लागेल. मी सोडणार नाही. Now you may leave. Pandit म्हणाला. जान्हवीने होकारार्थी मान हलवली आणि पर्स घेऊन बाहेर पडली. समोरच कबीरची गाडी उभी होती. ती लगेच त्याच्या शेजारी जाऊन बसली आणि तिने एक दीर्घ श्वास सोडला. Jaan, what happened? What happened? तिचा वैतागलेला चेहरा पाहून त्याने विचारलं. माझ्या कंपनीचा बॉस खूप खडूस आहे. महिन्याचं काम एकाच दिवसात करायला सांगितलं म्हणून वैतागले. जान्हवी तोंड वाकडं करत म्हणाली. कबीर गाडी चालवता चालवता गालात हसला. तो गालात हसला होता. If you want you can resign, Kabir म्हणाला आणि जान्हवीने डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहिलं. आतापासून माझी वाट बघत जाऊ नका. ती सरळ होता म्हणाली. व्हाय? त्याने विचारलं. मला खूप काम असतं. मला लेट पण होऊ शकतं. यावेळी मला येऊ दिलं. नेक्स्ट टाइम मला येता येणार नाही. सो नेक्स्ट टाइम माझी वाट बघू नका. सो नेक्स्ट टाइम माझी वाट बघू नका. जान्हवी खिडकीतून बाहेर बघत म्हणाली. Yeah, you are so busy and I am free. Kabir तिच्याकडे कटाक्ष टाकून हसत म्हणाला. तशी जान्हवी खूप खुदकन हसली आणि त्याच्या बाजूला सरकली. आता तिने त्याच्या दंडाला मिठी मारली आणि त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. Now I am feeling heaven. तिच्या डोक्यावर डोकं झुकून किस करत तो समाधानाने म्हणाला. Me too. ती पण डोळे मिटून म्हणाली. खरंच एकमेकांच्या सहवासात त्यांना सकाळपासून आलेल्या थकव्याचा सुद्धा विसर पडत होता. तिला पाहूनच त्याच्या ओठांवर समाधानाचं हसू उमगलं होतं. त्याने आता गाडी स्लो केली होती आणि तिच्या सहवासाचा भरपूर आनंद घेत होता. कबीर, गाणी लावा ना. ती हलकेच त्याच्या दंडावर कपाळ घासत म्हणाली. त्याने हसून म्युझिक सिस्टम ऑन केली आणि गाणं सुरू झालं. तुम हो पास मेरे, तुम हो पास मेरे, साथ मेरे हो तुम ही हो. तुम हो पास मेरे, साथ मेरे हो तुम ही हो. जितना महसूस करूँ तुमको उतना ही पा भी लूँ. जितना महसूस करूँ तुमको उतना ही पा भी लूँ. तुम हो मेरे लिए, मेरे लिए तुम हो मेरे लिए हो तुम्ही हो, खुद को मैंने हार गया तुमको, तुमको मैं जीती हूँ. गाणं ऐकत ऐकत कबीर गालात हसत होता. त्याने हळूच मान खाली करून तिला पाहिलं तर ती झोपली होती. आज जास्तच थकवलं का? त्याला थोडं वाईट वाटलं. गाणं सुरूच होतं, पण आता त्याने स्पीड जास्तच कमी केला अन गाडीचा रस्ता बदलून लाँग रूटला गाडी चालवू लागला. त्याला आता तिला कमीत कमी तासभर तरी उठवायचं नव्हतं. कहीं से कहीं को भी आओ बेवजह चले हम, पूछे बिना किसी से हम मिले बंदिशों ना रही कोई बाकी तुम हो. तुम हो पास मेरे. तेवढ्यात तिचा पर्समधला फोन व्हायब्रेट होऊ लागला. त्याने गाडी साईडला घेऊन थांबवली अन तिच्या पर्समधून फोन काढला. स्क्रीनवर मामा मामा दिसत होतं. त्याने एकदा मिठीतल्या तिला पाहिलं. ती अजूनही शांतपणे झोपली होती. मग मात्र त्याने फोन रिसीव्ह केला. हॅलो, तो हळू हळू आवाजात म्हणाला. हं, हॅलो जान्हवी, मी तुझी मामी. पलीकडून एका बाईचा घाबरलेला अन रडका आवाज येत होता. ती झोपली आहे. तुम्ही बोला, तो पुन्हा हळू आवाजात म्हणाला. तिचा मामाचा ॲक्सिडेंट झालाय. तिला लवकर हॉस्पिटलमध्ये पाठवा. सिरियस आहे ते. लवकर पाठवा. ती बाई रडक्या आवाजात म्हणत होती अन तिचे शब्द ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलून गेले. त्याने खाली मान करून तिच्याकडे पाहिलं. ती झोपलेली. शांत निरागस चेहरा थकल्यासारखा वाटत होता. कोणतं हॉस्पिटल? त्याने विचारलं. बालाजी. लवकर पाठवा, ती बाई म्हणाली अन फोन कट झाला. हम्म, हिला कुणीतरी सुखाने जगू द्या. त्याने तिच्याकडे पाहून एक सुस्कारा सोडला. अन गाडी टर्न करून पुन्हा सिटीकडे जाऊ लागला. मनात आता त्याच्या दुःख दाटून आलेलं. पण ते तिच्या मामासाठी नव्हतं. त्यांना तर तो फक्त दोन वेळा भेटला होता. पण आता मामांची कंडिशन पाहून तिची काय हालत होईल ते त्याला कल्पनेत पण बघू वाटत नव्हतं. त्याला आता पुन्हा एकदा तिला रडताना पाहायचं नव्हतं. त्याने रागात स्टेअरिंग वरच्या मुठी आवळल्या अन नाईलाजाने गाडीचा स्पीड वाढवला.